Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. So आजच्या माझी सकाळची दिवसाची सुरुवात होते ते म्हणजे मुंबईची लाईफलाईन Train पकडताना आणि हा माझा सगळ्यात फेवरेट मोमेंट आहे Train पकडतानाचा नाही. जेव्हा मला Train पकडल्यानंतर ना विंडो सीट भेटते आणि जेव्हा मी बाहेरचं हे दृश्य बघते तेव्हा माझा स्ट्रेस पूर्णपणे कमी होतो आणि मला शांतता वाटते. आणि त्याच्यानंतर ना मी स्टेशनला पोहोचते आणि ॲज युजल तुम्हीही तुमच्या बेस्ट फ्रेंडची वाट बघत असणार, ज्यांना नेहमी लेट होतो. ऑफकोर्स तिला लेट होणं साहजिक आहे, कारण ती खूप लांबून येते, 2.5 तासाचं ट्रॅव्हलिंग करते ती कॉलेजला येण्यासाठी. तो तिचा स्ट्रगल वेगळा आहे. आणि फायनली ती आली आहे आणि ते दिसल्यानंतर ना माझा मूड पूर्णपणे छान होतो, कारण कॉलेजची अर्धी मजा तर मी हिच्यासोबतच करते, अर्धी काय अर्ध्यापेक्षा जास्त. कॉलेजला जाता जाताना आम्हाला आमची एनर्जी डाऊन फील होते. सो त्यानंतर आम्ही पळतो dosa खायला. मैसूर मसाला dosa खातो, जो की आमच्या दोघींचा फेवरेट आहे. आणि ऑनेस्टली सांगते, कॉलेजपेक्षा जास्त कॅन्टीन आणि फूड मेमरीज जास्त आठवतात. सो फायनली अशा प्रकारे कॉलेजला पोहोचतो, ID दाखवली, पंच इन केलं आणि आता सुरू झाला ऑफिशियल स्टुडंट मोड. काहींना वाटतं हे जे व्हिडिओ काढतात त्यांच्याकडे वेळच वेळ असतो. नाही रे बाबा, लेक्चर्स पण आम्ही अटेंड करतो. सो त्यानंतर ना लेक्चर झालं, आता लंच टाइम झाला. आजचा मेनू होता chana masala. लंच करून झाल्यानंतर ना थोडे लेक्चर अटेंड केले. कॉलेज संपलं पण काम नाही. थोडे डॉक्युमेंट्स घेतले आणि निघालो घराकडे. सो घरी पोहोचल्यानंतर ना आता मला भूक लागलेली आणि भूक अशी लागलेली जिथे मला माझे जिभेचे चोचले पण कंप्लीट करायचे होते आणि मला माझी पोटाची भूक पण घालवायची होती. म्हणून त्यासाठी मी डिसाईड केलं की मी पिझ्झा बनवेल, कारण पिझ्झाचं घरात ऑलरेडी खूप सगळं सामान होतं. सो मी पिझ्झा बनवायला पिझ्झासाठी लागणार होते कांदा आणि टोमॅटो, एवढ्याच वेजेस घरात होता, त्यामुळे माझ्या इथं वेजेस कापून झालेले आहेत. त्यानंतर ना मी पिझ्झा बेस घेतले. ॲक्च्युली 4 पिझ्झा बेस होते, पण तो पण बोलला मला खायचे, सो आम्ही ठरवलं 2च पिझ्झा बेस बनवायचे. सो इथे तुम्ही बघू शकता पिझ्झा पास्ता सॉस, जो मेन महत्वाचा घटक आहे याच्यासाठी. सो आता मी ह्याला मस्तपैकी स्प्रेड करते पिझ्झा बेसवरती. सो फायनली इथे अशा प्रकारे आपला देसी तवा पिझ्झासाठी आता तयार होणार आहे. तो टॉपिंग करून झालेला आहे मस्तपैकी, त्याच्यावरती मी चीज स्प्रेड केलेले आहे, जो खूप अशा प्रकारे फायनली आपला तवा पिझ्झा तयार झालेला. आणि पिझ्झा तर बनवून झालेला, पण त्याच्यानंतरचा जो पसारा होता तो बोलू नका. सो मी पसारा आवरून घेतला आणि मम्मी बोललेली की आज यायला तिला उशीर होणार आहे. सो आज स्वयंपाक माझ्याकडे होता. सो मी ठरवलेलं की मेथीची भाजी ऑलरेडी सोललेली होती, सॉरी निवडलेली होती. सो मी मेथीची भाजी आणि भाकरी करायचं ठरवलं आणि त्यानंतर ना अशा प्रकारे माझी मेथीची भाजी आणि भाकरी बनवून झालेली आहे. आणि यासोबतच माझा आजचा दिवस संपलेला आहे. And thank you so much. जर हा मिनी व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर पण नक्की करा. Thank you.